ओम ह्या मंत्राचा रोज जप करण्याचे 11 फायदे. 1 नंबर, रोज ओम ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्या शारीरिक आणि मानसिक तणाव कमी होत असतो. 2 नंबर, रोज ओम मंत्राचा जप केल्याने आपल्याला घशाच्या, गळ्याच्या समस्येपासून प्लस थायरॉइडच्या त्रासापासून देखील आराम मिळत असतो. 3 नंबर, रोज ओम या मंत्राचा जप केल्याने आपल्या शारीरिक रक्तभिसरणाची क्रिया देखील सुरळीत पार पडते. नंबर 4, ओम या मंत्राचा जप केल्याने आपल्या शरीरात, मनात आणि अवतीभोवती देखील सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ लागतो. नंबर 5, ओम ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्याला मनाची शांतता लाभते. नंबर 6, ओम ह्या मंत्राचे नामस्मरण केल्याने आपल्या मनाची एकाग्रता वाढते आणि आपल्या स्मरणशक्तीत देखील वाढ होऊ लागते. नंबर 7, ओम या मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्याला असलेली निद्रानाशाची समस्या देखील दूर होऊ लागते. नंबर 8, ओम ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनात कुठलीही नकारात्मक भावना तसेच विचार येत नाहीत. नंबर 9, जर आपल्याला काही पोटाची तसेच रक्तदाबाची समस्या असेल तर त्यावर ओम ह्या मंत्राचा जप केल्याने आपण सहज त्यावर मात करू शकतो. नंबर 10, आपली पचनशक्ती देखील मजबूत होत असते. नंबर 11, ओम ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील भीती, क्रोध, अहंकार ह्या नकारात्मक भावना लोप पावतात.
आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you for the watching.